श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रिय भक्तो, तुम्हा सर्वांना माझा प्रेमभरा नमस्कार. जे लोक कोणती साधनाही करत नाहीत, जे लोक कोणतेही कठीण नियम आणि ग्रंथपाठही करत नाहीत, कोणताही संकल्प अथवा पूजापाठही करत नाहीत आणि केवळ फक्त सकाळी किंवा सायंकाळी म्हणजेच या दोन्ही वेळी अथवा कोणत्याही एका वेळी ते केवळ श्री स्वामी समर्थ किंवा आपल्या इष्टदेवतेच्या कोणत्याही मंत्रास घेऊन त्याचा जप करतात. मग जरी ते फक्त एकच माळ जप करत असतील, पण अगदी न चुकता जर त्या मंत्राचा निरंतर जप करत राहतात, अशा माणसांच्या जीवनातही खूप साऱ्या अशा काही घटना व प्रसंग घडू लागतात ज्या तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात. काही लोकांना असे वाटू लागते की जेव्हा आम्ही पूजापाठ साधना करू तेव्हाच काही वस्तू आपणास प्राप्त होते, तर काही लोकांना असे वाटते की आपण जेव्हा ब्रह्मचर्य पाळू तेव्हाच आपल्या काही इच्छा पूर्ण होतील अथवा प्राप्त होतील. मग ती कोणती शक्ती असो, कोणती भौतिक वस्तू असो अथवा कोणतीही इच्छा असो. पण बऱ्याच ठिकाणी काही लोकांनी असे अनुभवलेले आहे की जेव्हा आपण बिना संकल्प, बिना ब्रह्मचर्य पाळता, काही न करता फक्त आपल्या मनातील दृढ विश्वास आणि प्रबळ इच्छाशक्तीने श्री स्वामी समर्थ मंत्राचा जपमाळ घेऊन किंवा आपणास योग्य वाटेल अशा गणतीच्या साधनेने आसनावर बसून सकाळी किंवा सायंकाळी मंत्रजप करतो, तेव्हा तुमच्या जीवनातही अशा खूप सारी घटना व प्रसंग घडून येण्यास सुरुवात होते, ज्यांच्याविषयी कदाचित तुम्हाला माहीतच नसेल. तर भक्तो, तुम्हाला इथे सांगू इच्छितोय, जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा नित्य व दररोज निरंतर जप करत राहता तेव्हा एक वेळ, एक काळ असाही येतो की श्री स्वामी समर्थ हा मंत्र जागृत अवस्थेत येतो. या मंत्राचा प्रभावशाली स्वरूपाचा जागृत परिणाम होऊ लागतो. या मंत्राचा निरंतर जप करत राहिल्याने त्याचा शाश्वत जागृत प्रभाव म्हणून तुमची जी वाणी आहे ती शुद्ध होऊ लागते. तुमच्या मनात नवनवीन सकारात्मक विचार येण्यास मार्ग निर्माण होतात. तुम्ही जे विचार करता त्या गोष्टी प्रॅक्टिकल स्वरूपात तुमच्या जीवनात घडायला लागतात. जो तुम्ही विचार करू लागता त्या त्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होण्यास सुरुवात होते आणि याचे खूप साऱ्या लोकांना अनुभवही आलेले आहे. भक्तो, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा असा निरंतर जप करत राहिल्याने तुमच्या जीवनातील नैराश्याला पळवाटा मिळून एक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जेचे संक्रमण तुमच्या शारीरिक व मानसिक जीवनात होऊन तुमचे जीवन संचरित ऊर्जा अनुभवू लागते आणि याचा जागृत प्रभाव म्हणजे न घडणाऱ्या गोष्टी घडू लागतात. तुमच्या विचारांच्या पलीकडील वस्तूंची, गोष्टींची तुम्हाला प्राप्ती होत जाते.
आता जसे की तुमचे कामधंदे खोलले जाऊन यशप्राप्तीस सुरुवात होते, तुम्हाला नवनवीन मार्ग मिळून तुमचे जणू भाग्यच उजळू लागते आणि तुम्हाला याचा सुगावही लागू शकत नाही. कारण जेव्हा तुम्ही मंत्राचा जप करू लागता तेव्हा तुमची वाणी शुद्ध होते, तेव्हा असे ते विचार तुमच्या मनात येण्यास मदत करतात. तुमच्या मनात असे विचार येऊ लागतात जे त्या देवतेशी म्हणजेच श्री स्वामी समर्थांशी जुळलेले असतात. त्यांच्या ऊर्जेद्वारे ते विचार तुमच्या मनात येतात, ज्यामुळे तुमचे मन तुमच्या नवीन कामात लागू लागते. तुमची जी अडलेली कामे आहेत त्यांच्याकडे तुमचे मन वळले जाते. तुम्ही योग्य व अचूक निर्णय घेण्यात पटाईत व सक्षम बनून जाता. आणि अधिकाधिक लोक ते यासाठी बरबाद असतात, नेहमी दुर्बल व गरीब राहतात, त्यांचे कामे बनत नाहीत, इच्छा पूर्ण होत नाही, कारण की ते योग्य व अचूक निर्णय घेऊ शकत नाही. जीवनामध्ये योग्य निर्णय घेण्याची जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, ती ऊर्जा हे मंत्र तुम्हाला प्रदान करत असते. आणि जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा निरंतर जप करता तेव्हा त्याची ऊर्जा तुमच्यात एवढी शक्ती भरते, तुमच्यात एवढी आत्मनिर्भरता निर्माण करते की तुम्ही कोणत्याही कार्यासाठी, कोणत्याही कामासाठी ताबडतोब निर्णय घेऊ शकता. आणि एवढेच नव्हे तर अगदी योग्यच निर्णय तुम्ही घेऊ लागता. जसे की कशामध्ये तुमचा फायदा होऊ शकतो, कशामध्ये तुमचे नुकसान आहे, कुठे जायचे आहे किंवा कुठे जाता कामा नये, काय केले पाहिजे व काय करू नये इत्यादी वगैरे. भक्तो, यामुळे होते काय की तुमच्या जीवनात बरकत येऊ लागते, तुमच्या जीवनात तुम्हाला सफलतेचे यश प्राप्त होऊ लागते, तुमची प्रगती व उन्नती होऊ लागते. भक्तो, श्री स्वामी समर्थ मंत्राचा असा हा निरंतर मंत्रजप तुम्ही जर करत असाल तर एक काळ असाही येतो की तुमच्या जीवनात सकाळी उठल्यापासून ते पूर्ण दिवसभराच्या कार्यात तुम्ही जी काही कामे करत असता, तुमची जी काही वागणूक असते, तुम्ही जे काही पाऊल उचलत असता, त्या अशा वेळी तुमच्या मुखातून तुमच्या मनामध्ये तेच ते मंत्रजप आपोआपच रटले जाऊ लागते. त्यामुळे होते काय की तुमची जी अडलेली कामे आहेत ती तर पूर्ण मार्गी लागतातच आणि तिथेच तुम्हाला असाही अनुभव येऊ लागतो की प्रत्यक्ष साक्षात श्री स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहे. तुमच्या कार्यात, तुमच्या जीवनात आणि तुमच्या दैनंदिन व्यवहारातही प्रत्यक्ष स्वामींची तुमच्यासोबत साथ असल्याची अनुभूतीही तुम्हाला येऊ लागते. तर होय भक्तो, ते हेच कारण आहे की जे लोक निरंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतात तर अशा लोकांच्या जीवनामध्ये पुढील काही 11 दिवसांमध्ये, 21 दिवसांमध्ये, हळूहळू एक महिन्याच्या नंतर याचा प्रभाव तुमच्या आयुष्यामध्ये दिसू लागतो. पण अट मात्र एकच आहे भक्तो, तुम्हाला या मंत्राचा निरंतर मंत्रजप अगदी दररोज न चुकता सकाळी किंवा सायंकाळी मंत्रजप हा करायचाच आहे. भक्तो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच पसंत आली असेल.
तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, गरजू व्यक्तींना आपल्या यथाशक्तीने मदत करा आणि स्वामींच्या चरणी, स्वामींच्या सेवेत लीन राहून स्वामींवरील आपल्या प्रेमाचे, भक्तीचे आणि श्रद्धेचे रक्षण करा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीच्या आशयाला घेऊन. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.